प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रचाराचा झंझावात, महिला शक्तीचा एल्गार. लोकनेते भरत गावित यांच्या मार्गदर्शनाखाली रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकनेते भरत गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री जयवंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रचाराने मोठा वेग घेतलाय. प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवार श्री अल्तमास मोहम्मद खाटीक आणि सौ मिनल अमृत लोहार यांच्या प्रचारार्थ आज एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून प्रचारात आघाडी घेतली. रॅली दरम्यान प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. विकासाच्या मुद्द्यांवर आणि लोकनेते भरत गावित यांच्या नेतृत्वावर मतदारांनी विश्वास दर्शविल्याने या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. महिलांचा हा उत्स्फूर्त सहभाग विजयाची ग्वाही देणारा ठरलाय, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.